बिल्लाने गुलाल देखील घेतलेला पाहू शकतात तुम्ही. हे बघा, दोन आज बैल गुलालामध्ये आहेत आणि इकडे आपले दादा आहेत, साईनाथ दादा, पाहू शकतात. नाव फिरवला होता आणि कुठेतरी आज गुलाल देखील झालेला आहे. काय सांगाल?
आमची उजवीनी म्हणजे आमची बोलू जपूनच गाडी झाली आहे. याच्या आधी रावणची आणि आमची गाडी याच मैदानात झाली.
दादा, आज बिल्ला बैल बघतो मुंबईमध्ये कमी कालामध्ये नाव होत आहे आणि कुठेतरी 2-3 मैदानामध्ये आहे ना बिल्ला दिसत नव्हता, त्याचं कारण काय?
आता आजारीच होता 2-3 महिने, त्याच्यामुळे बिल्ला मैदानामध्ये नव्हता.
आणि दादा, आज घरचा मैदान होता, कुठेतरी एक आयोजक पण तुम्ही स्वतः आणि कुठेतरी एक मोठा मैदान आणि एक गुलाल घ्यायचा होता एक, काय सांगाल, कसं काय नियोजन ठरला?
म्हणजे आता 2-3 मैदाना बिल्ला बसूनच होता, आम्ही जास्त काही कारीत नव्हतो बिल्लाला. आणि पेन वलकचा आता मैब्या आमच्याशी पायरा झाला म्हणून आज आम्ही बिल्लाला काढला, चांगला पायरा भेटला म्हणून काढला.
दादा, काय सांगाल तुम्ही, एवढ्या आता कमी म्हणजे टायमामध्ये एक मुंबईमध्ये नाव झालेलं आहे तुम्ही?
आता एकच वर्ष झाला आमच्याकडे बिल्लाला, एक वर्ष आता गेल्या 29ला एक वर्ष बिल्लाला आमच्याकडनं आमच्या गोट्यावर येऊन झाला.
दादा, याचे आपण पारख वगैरे कुठून केले होते आणि खरेदी वगैरे कुठून झाले होते?
मुंबईमधूनच बैल घेतलेला आम्ही, जवळचा पागडीचा पडा गाव तिथून घेतला होता. याच्या आधी सोन्या होता आमचा.
काय सांगाल दादा, आज कसं काय म्हणजे प्लॅनिंग केले होते आजच्या मैदानासाठी? या सर्व मुलं एकत्र येऊन एक परफेक्ट नियोजन केला.
आमच्या मैदानाची प्लॅनिंग म्हणजे आमच्या कमिटीला टाइमच नसतं. आता सुरेश गडगे वाडीचा, आपला आकाश दादा निकलास, आमचे सनीदादा नारायण, हे यांच्या हातातच बैल मध्ये जातात. मी एक सायनाथ मध्ये, मी कमिटीच मध्ये असतो, पण काही टाइम काढून इकडे यायला लागतं बैलाला.
दादा, याची खासियत काय सांगाल तुम्ही? आज पण एक मोठी गाडी होती बघली तर आणि धागा दिसला तसा बैलांनी आपल्या स्पीड लावला आणि एक तोंड लावला.
बिल्लाला जसा बैल असेल ना चांगला बिल्ल्याच्या गलात, तसा बिल्ला वारून पळतोय. आणि बैल जर कमी असला तर बिल्ला लगेच कमी होतो, कारण त्याला जसा बैल स्पीडचा असेल तसा बिल्ला पण स्पीड लावतो.
दादा, आज गाडीवरती ड्रायव्हर कोण होता, काय सांगाल?
ड्रायव्हर गोरपे, बाबू ड्रायव्हर नावडेकर.
कशा प्रकारे पलवली गाडी, काय सांगाल?
चांगली पलवली गाडी, बाबू नावडेकरच जास्त पलवतो, तर सूरज गडपे तेच पलवतात.
आणि दादा, आज तुमचे मुलं पण एकत्र आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही? कारण की या क्षेत्रामध्ये एक मित्रपरिवारांचा खूप मोलाचा वाटा आहे आणि त्याच्यामध्ये एक कुठेतरी सर्वांची मेहनत घेऊन आज गुलाल घेतलेला आहे.
सर्वांची मेहनत म्हणजे सर्व शरद ग्रुप बिल्लाच्या बरोबरच असते. कुठल्याही मैदानात जात असतात, पूर्ण कमिटी बिल्लाच्या बरोबरच असते. 20-25 जण कुठल्याही मैदानात जात असतात, बैल जाणार असेल तेव्हा जातातच सर्व.
दादा, आज या क्षेत्रामध्ये ना ज्याचा बैल पळतो ना त्यालाच कुठेतरी या क्षेत्रामध्ये विचारलं जातं.
हा, ज्याचा बैल नाही पळत त्याला कोण विचारतच नाही, त्याला पैरच सुद्धा भेटत नाही.
हा
एक दोन मैदानात जरी बैल कमी झाला तरी पायऱ्याची अडचण येते.
दादा, या आपण बघतो पायऱ्यांसाठी आहे ना कुठेतरी एक सर्वसामान्य बैल मालकांना आहे ना खूप स्ट्रगल वगैरे करायला लागते, कारण की त्यांना असं म्हणजे पैरे भेटत नाही.
आता गरीबाचा जर बैल पळत जर असला त्याला म्हणजे पैरे येत नाही.
पण
समोर जर मोठे माणसं जर कमी जरी बैल असला त्याला चांगलेच पैरे भेटतात.
तुम्हाला आहे ना म्हणजे कमी कालामध्ये एक यश भेटलेलं, काय सांगाल याच्या मागचा रजन?
कमी कालामध्ये म्हणजे आता 26 जानेवारीच्या आधी बिल्लाच्या 13-14 शर्यती कंटिन्यू झाल्या होत्या, एक सुद्धा गाडी पारलेली नव्हती. त्यात मध्ये बैल आजारी पडला, त्याच्यामुळे आम्ही बसून होतो.
दादा, नक्की बैलाला आपल्या झालं काय झालं होतं, काय कारण म्हणजे?
आता त्याला सर्दी आणि कफ जास्त झाले होते छातीत, त्याच्यामुळे आम्ही बैल म्हणजे बसूनच ठेवला, कारण पळून फायदा नाही. मैदानामध्ये आणायचा बैल कमी पळाल्यावर नंतर त्या पायऱ्याचा अडचण येते.
दादा, आता पुढचं नियोजन वगैरे कुठे असेल, काय सांगाल?
पुढचा नियोजन आता दुसरा, आता या हप्त्यात कुठं मैदान होईल. तिसाऱ्याला आता धुलिवंदनला मैदान आहे, तिथं 100% दिसणार बिल्ला.
ओके, खूप सारे शुभेच्छा असतील.